हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा आपल्या घरी कोण आले. हाय कर अंजू. हो का, ही तिची जाऊबाई आहे. इकडं अंजू आहे, इकडं दीदी बसली आहे ना. दीदी हाय कर. म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढावा. आता आमचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. कसं वाटतंय अंजू? खूप वर्षाने आली माझ्याकडं.
छान वाटतंय.
खूप वर्षाने लग्नाच्या आधी आलेली हो का, त्याच्या आत्ता आली. तिला एक बाळ आहे, झोपलंय बाळ तिचं. आमचा स्वयंपाक वगैरे झाला, आता राहिलं जेवण वगैरे करायची. अंड्याची चटणी आणि चपात्या बनवल्यात मी. आता दीदीला चारायचं आहे बघा. थांबा तुम्हाला दाखवते बघा कोण कोण आलं.
साडेसहाला तयार होतो. कामावरून आलो की आपल्या आंघोळ वगैरे तयारी होते. आंघोळ आंघोळ झाली की जेवाय बसायचं.
हाय करा. हो का, बाळ झोपलंय हाय का. इकडं हॉरर मूवी लावलाय त्यांनी. हाय करा.
हाय.
बघा सगळे आलेले आहेत.
सात वाजता येतो मी.
हम्म.
सात सव्वा सात वाजल्यावर कामावरून आलो की
दीदी जेवलीस का तू? नाही जेवली बघा, बसली निवांत. तिला म्हणलं जेवायचं का, तर नको नको चाललंय तिचं. आता दूध गरम करायला ठेवलंय दीदीला वाटीत थोडं. आता मस्तपैकी चपाती आणि दूध कुस्करून चारते तिला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कराय. बाय बाय कर ग.